मित्रांनो, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर रायगडावर अनेक घडामोडी घडत होत्या. या सर्व घडामोडींची एक बाजू युवराज शंभूराजे तर दुसरी बाजू महाराणी सोयरा मातोश्री या होत्या. परंतु कटकारस्थान करणारे कारभारी हे मुळात या घडामोडींचे केंद्रबिंदू होते, यात काही दुमत नाही. परंतु हे सर्व कटकारस्थान उघड झाल्यानंतर सोयरा मातोश्रींचा झालेला मृत्यू याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघावा. तत्पूर्वी आपण जर पहिल्याच वेळेस आमचे हे चॅनल बघत असाल तर आमच्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिवरायांच्या निधनानंतर सोयरा मातोश्रींच्या मनात अण्णाजी दत्तो यांनी विष कालवले व बाळराजे राजाराम यांचे कटकारस्थान करून मंचकारोहण केले आणि दुसरीकडे शंभूराजांच्या अटकेसाठी अण्णाजी दत्तो सुरनीस तसेच सरनौबत हंबीरराव मोहिते यासारखे अनेक जण गेले. परंतु सरनौबत हंबीरराव मोहिते यांनी स्वराज्याची बाजू धरून शंभूराजांना साथ दिली व यानंतर यामागचे कटकारस्थान करणारा नेमका कोण याचा शोध शंभूराजे घेऊ लागले. अण्णाजी दत्तोपंत, सोमाजी दत्तोपंत आणि मोरोपंत यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सोयरा मातोश्री या कटकारस्थानात सामील असल्याचे त्यांच्याकडून कळले. सरनौबत हंबीरराव मोहिते यांनी स्वतःच्या भाच्याचा बाळराजे राजारामांचा विचार न करता स्वराज्याचा विचार केला आणि ते शंभूराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. पुढे कटकारस्थान करणाऱ्या कारभाऱ्यांवर स्वराज्यद्रोहाचा खटला चालला. परंतु आतापर्यंत केलेल्या स्वराज्य सेवेची जाण ठेवून शंभूराजांनी सर्व कारभाऱ्यांना माफ केले व त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात सामावून घेतले. त्यानंतर शंभूराजांनी आपला राज्याभिषेक करून घेतला व ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. शंभूराजे गादीवर बसताच अण्णाजी दत्तो यांच्या नेतृत्वाखाली कारभाऱ्यांनी पुन्हा कटकारस्थान रचायला सुरुवात केली. शंभूराजांवर विष प्रयोग करण्याचा प्रयत्नही झाला. तसेच औरंगजेबचा पुत्र शहजादा अकबर याने पित्याच्या विरोधात बंड पुकारले व तो छत्रपती संभाजीराजांचा आश्रय मागू लागला. तेव्हा कारस्थान रचून कारभाऱ्यांनी शहजादा अकबराची भेट घेतली व संभाजीराजांना आपण मारावे व हे स्वराज्य घ्यावे असे सुचवले. यासाठी लागेल ती मदत देऊ केली. अकबराने मात्र छत्रपती संभाजीराजांना कारभाऱ्यांचे हे कारस्थान कळवले व या कारस्थानातील नावे समजतात शंभूराजांनी अण्णाजी दत्तोपंत, सोमाजी दत्तोपंत, हिरोजी तसेच बाळाजी पंत चिटणीस यांना हत्तीच्या पायाखाली दिले. परंतु सुरुवातीच्या कटकारस्थानामध्ये सहभागी असलेल्या सोयरा मातोश्रींच्या मनाचा ठाव हा कधीच कोणाला घेता आला नाही, ना छत्रपती शिवाजी महाराजांना ना शंभूराजांना. त्यांच्याकडून झालेल्या चुकांचे प्रायश्चित्त त्यांनी स्वतः कोणी कल्पनाही करून घेणार नाही अशा प्रकारे केले. तो दिवस म्हणजे 1681 अश्विन मध्य प्रतिपदा. त्या दिवशी दिवस वर चढून आला तरीही त्यांच्या महालाचा दरवाजा हा उघडलेलाच नव्हता. म्हणून तेथील पहारेकऱ्यांनी सुरुवातीला महालाचा दरवाजा ठोठावला, परंतु कोणताच प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी महाराणी येसुबाई व राजाराम महाराजांना बोलावून घेतले. त्यांनी देखील दरवाजा ठोठावून उघडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी देखील कोणताच प्रतिसाद न आल्याने येसुबाईंनी दरवाजा मोडून काढण्याचा हुकूम दिला. त्यानंतर त्यांना जे दृश्य दिसले ते अंगावर काटा आणणारे होते. मंचकावर सोयरा मातोश्री स्तब्ध पडलेल्या होत्या. त्यांच्या शेजारी रिकामी विषाची कुप्पी पडलेली होती. गडावरचे वातावरण मन सुन्न करणारे झाले होते. राजाराम राजे येसुबाई यांना शोक अनावर झालेला होता. शंभूराजे देखील या प्रकाराने सुन्न झाले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शंभूराजे मनात म्हणाले, आम्ही जर तुमच्या पोटी जन्माला आलो असतो तर सगळे प्रश्न मिटले असते, तुमचे, आमचे, आबासाहेबांचे आणि सर्वांचेच. तर अशा पद्धतीने सोयरा मातोश्रींनी आपल्या झालेल्या चुकांचे प्रायश्चित्त स्वतः करून घेतले आणि विष प्राशन करून त्यांचा मृत्यू झाला. तसे पाहता सोयरा मातोश्री या स्वभावाने प्रेमळ होत्या. शंभूराजांसाठी तर त्या आदरणीय मातोश्री होत्या, परंतु अण्णाजी दत्तो सुरनीस आणि इतर कारभाऱ्यांच्या कावेबाजपणाला त्या बळी पडल्या व शेवटी त्यांनी त्याचे प्रायश्चित्त स्वतः घेतले. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही इतिहास माहीत करून घेतला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.